गोव्यात खरं तर आज म्हणजे चित्रपट रसिकांसाठी पर्वणी तर आहेच, पण फिल्म मेकरसाठी सुद्धा तितकीच मोठी ट्रीट आहे, कारण मी आत्ता वेव्स फिल्म बाजारमध्ये आहे आणि filmcity इतकं मोठं काम करते आपल्या मराठी चित्रपटासाठी, आपल्या मराठी दिग्दर्शकांसाठी, निर्मात्यांसाठी आणि एकंदरच मराठी फिल्म इंडस्ट्रीसाठी फार मोठं काम filmcity करत आहे. आता स्वाती मॅडम माझ्यासोबत आहेत, सालनीकर सर सोबत आहेत. खूप स्वागत आहे तुमचं Navshaktiमध्ये. मॅडम, आधी मी तुमच्याकडे येईन की आत्ताच आपण इतकं सुंदर एक चर्चासत्र झालं, त्यातही खूप मोठी माहिती मिळाली आणि फिल्म सिटीचं जे काम आहे खरंच फार कौतुकास्पद आहे आणि ज्या ज्या योजना आहेत त्याबद्दल थोडंसं आता पुन्हा एकदा सांगा.
ओके. खूप खूप योजना आपण वेगवेगळ्या स्तरावर करत आहोत. जसं आता मी पहिल्यांदा म्हटलं की सिंगल विंडो सिस्टमबद्दल मी माहिती दिली. सिंगल विंडो सिस्टम 1.0 ही फक्त मुंबईपुरतं मर्यादित होती, पण आता पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना आपण लागू केलेली आहे मार्चपासून. सो वेगवेगळ्या स्तरावर लोकांना जायची, निर्मात्यांना जायची गरज नाही, पण एका क्लिकवर त्यांना या परमिशन 7 दिवसाच्या आत मिळू शकतात. तर ही माहिती सगळ्या निर्मात्यांपर्यंत जाणं गरजेचं आहे, कारण त्याची माहिती बऱ्याच जणांना नाही. जेव्हा मी सगळ्यांची चर्चा करत होते आत्ता आपल्या हायटीच्या कार्यक्रमासाठी, त्यावेळी माझ्या ते लक्षात आलं. सो आम्ही पण याचा ही सगळ्यांपर्यंत पोहोचेल याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यानंतर
म्हणजे त्यामुळे शूटिंगच्या परमिशन्स ज्या अनेक स्तरांवर लोकांना इकडे तिकडे धावावं लागतं ते सगळं कमी होईल.
ते सिंगल क्लिकवर तुम्हाला एकाच छत्राखाली या सगळ्या परमिशन्स मिळतील. त्याच्यानंतर आपण फिल्म फेस्टिवल्समध्ये पार्टिसिपेट करतो वेगवेगळ्या, जसं आंतरराष्ट्रीय कान्स जो महोत्सव आहे तिथे पण आपण यावर्षी पण आपण 4 चित्रपट घेऊन गेलो होतो. आणि iffi goaमध्ये पण आपण हे आपलं 11वं वर्ष आहे, तर आपण आता 2 चित्रपट घेऊन आलेलो आहे, श्री गणेशा आणि मुक्काम पोस्ट देवाचं घर. तर हे एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ त्यांना मिळावं, एक एक्सपोजर मिळावं यासाठी हा शासनाचा उपक्रम आहे, महामंडळाचा उपक्रम आहे, तो आम्ही राबवत आहोत.
आणि इकडे म्हणजे निर्मात्यांना, दिग्दर्शकांना, कलाकारांना अनेक मोठ्या मोठ्या आर्टिस्टना भेटायची संधी मिळते.
संधी मिळते.
हे एक हक्काचं, मला वाटतं एक हक्काचं घर आहे, जे मलाही आल्या आल्या जाणवलं. तर याविषयी थोडंसं दोघंही सांगा.
नाही, इफीसारख्या एवढ्या मोठ्या व्यासपीठावरती जेव्हा इथे सर्व येतात, छोट्या छोट्या खेड्यातून येणारे कलाकार आहेत, निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांना खूप मोठ्या व्यासपीठावरती मोठमोठ्या लोकांशी इंटरॅक्ट करण्याची संधी मिळते. इंटरनॅशनल लेवलचे दिग्दर्शक असतात, प्रोडक्शन हाऊसेस असतात आणि या खूप मोठं लर्निंग त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आणि filmcityच्या माध्यमातून आम्हीसुद्धा त्यांच्या समन्वय करण्यासाठी मदत करत असतो. नवीन मुलं येतात, त्यांना बऱ्याचदा गोवा किंवा इथे इंटरनॅशनल फिल्मचं महोत्सवाचा माहोल माहीत नसतो, तर त्यांना फॅसिलिटेट करण्याचं काम आम्ही filmcityच्या माध्यमातून करतो.
म्हणजे जे आता जे नवे दिग्दर्शक किंवा नवे फिल्म मेकर आहेत त्यांच्यासाठी हे तुमचं मार्गदर्शन फार उपयोगी ठरतं. तर ती एक तसं एक पोषक वातावरण तुम्ही इकडे
नक्की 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 नक्कीच. त्यांना अगदी आता जसे आम्ही दोन चित्रपट घेऊन आलो, तसं इथे आल्यानंतर या व्यासपीठावरती त्यांचे पिक्चर कसे प्रमोट करायचे, त्यांनी कसं रीच आउट करायचं, याच्याबद्दलसुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो, जेणेकरून त्यांना असं लेफ्ट आउट वाटू नये आणि हा माहोल त्यांना ओळखीचा वाटावा, यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत माध्यमाच्या महामंडळाच्या माध्यमातून करत असतो.
आणि एकंदर यावर्षीची काय खासियत आहे, अजून काय असणार?
वेगळी खासियत अशी नाही, उद्या आपलं एक पॅनल डिस्कशन आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या कमिशन्स इकडे आलेले आहेत. यावेळी न्यूझीलंड कमिशननी filmcityला भेट दिली होती, त्याच्या आधी मॉस्कोच्या कमिशननी भेट दिली होती. तर त्यांच्याकडूनही खूप उत्सुकता आहे आपल्या फिल्म इंडस्ट्रीबद्दल. तर त्यांच्याशी आपण उद्या मीटिंग्स करणार आहोत वेगवेगळ्या कमिशन्सशी. काही लोक आपल्याशी MOU करण्यास उत्सुक आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या काही उद्या बिझनेस मीटिंग सेटअप आहेत आणि पिक्चरचं स्क्रीनिंग आहे, वेगवेगळे मास्टर क्लासेस आहेत. अशा पद्धतीने खूप लोकांना चांगली पर्वणी आहे.
चित्रपताका आपण करतोय आपण याच्यावर.
चित्रपताका हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महोत्सव आपण मागच्या वर्षीपासून सुरू केला. एक महाराष्ट्रामध्ये असा महोत्सव आपण करतो आणि यावेळेला जो महोत्सव होईल तो एप्रिलमध्ये होईल आणि तो अजूनही मोठ्या स्केलवर होईल याचा आहे. त्याच्यामध्ये आपण अशा चित्रपटांचं स्क्रीनिंगही करतो, वेगवेगळे पॅनल डिस्कशन परिसंवाद घडवून आणतो आणि मास्टर क्लासेस पण घेतो. तर मागच्या वेळी पूर्ण खूप हाऊसफुल होतं आणि खूप उदंड प्रतिसाद त्यांना आपण होता, तर त्यामुळे चांगला प्रतिसाद मिळाला. तर यावेळी अजूनही त्याला मोठ्या एका दर्जावर न्यायचा आमचा प्रयत्न असेल.
आणि जाता जाता फक्त हेच विचारेन की iffi प्रत्येकासाठी खूप काही असतं. एक थोडा पर्सनल प्रश्न आहे हा, iffi तुमच्यासाठी सुद्धा काय आहे दोघांनी प्लीज सांगा.
iffi एकतर फार सुंदर पद्धतीने इथे आकर्षक मांडणी केलेली आहे सगळ्या स्टॉल्सची. त्यामुळे सगळ्या स्टॉल्सना भेट देणं, त्यांचे काय ते करतात हे जाणून घेणं हे खूप छान वाटतंय. बरं, फार समुद्रावर फार सुंदर सूर्याच्या साक्षीने फार चांगल्या पद्धतीचा हा सेट उभा आहे. तर एक चांगला आनंद होत आहे आणि चांगला माहोल तयार झाला आहे.
माझा पहिलाच हा iffiचा महोत्सव आहे. अनेक लोकांना एकाच वेळी भेटण्याची फार मोठी संधी iffiच्या माध्यमातून मिळते, त्याचे खूप मोठे वेगळेपण आहे.
Thank you so much. Thank you.